आखे, राजा उठलाय का बघ ग जरा. अगं ए आखे, राजा उठलाय का बघ. काय पोर आहे. ए राजा, उठ की रा पोरा, डोक्यावर ऊन आलंय तरी बसलायस अजून.
ए थांबके बाईच.
बाप आला ना मग कळल तुला. उठ लवकर. खातोय आता रट बापाच, थांब.
येऊ दे.
ए सुमा, अरे दुकानातून साखर आणली, ठेवच्या. ए राजा, अरे कवर झोपतोयस, उठ की जरा. अरे उठ की, कवर तू गुदडीत पाणी. का आजकालची पोरं ना, काय खरं नाही.
ए पोरा, धर चहा घे. अजून तुझं झालं नाही का? धर अरे पोरा. काय तुझं एक चाललंय, मला काय कळना बाबा.
अरे काय पोरांनो?
काय नाही तात्या, आलो होतो राजाकडे. कुठे गेलाय तो?
अरे गेलाय आंघोळीला.
आज लवकर गेला आंघोळीला.
अरे रात्री गेलता चोऱ्या करायला, तेव्हा त्याच्यामुळे झाला सकाळी उठायला उशीर, म्हणून गेलाय तातडीने आंघोळीला.
ए पोरांनो, चहा घ्या रे.
अहो नको काकू, घरूनच पिऊन आलोय आम्ही चहा.
अरे थोडा थोडा घ्या चहा घ्या.
अहो तात्या नको, खरंच चहा पिऊन आलोय.
अरे आमचा चहा काय नरड्यात गुत्तोय तुमच्या.
<laughs> तसं नाही तात्या, अहो पिऊन आलोय घरून म्हणून नको म्हणलं.
बरं नको तर नको, लय हुशार आहे.
तसं नाही तात्या, आम्ही घरून चहा पिऊन आलोय म्हणून नको म्हणतोय, नाहीतर प्याला असता की.
काय रे? आज लवकर.
काय नाही, आलतो तुझ्याकडे जरा काम होतं.
काय रे?
अरे आम्ही खंडोबाच्या माळावर निघालो, येतोय का तू?
जाऊ की.
ऐ आणि तू ऊस काय तुझा बाप बी जाणार आहे का?
अहो तात्या आलो की दुपारपर्यंत जाऊ.
नाही नाही, त्याला लय काम आहे.
अहो पण तात्या जाऊ दे की आम्हाला.
आज काय करताय तुम्ही? जा आणि माझा देवाला नमस्कार सांगा. जा, बघा उद्योग, बघा बघा उद्योग.
चल रे.
ऐ काय बघत बसलास? जा पळ रानात. हे बी सांगायला लागतं व्हय तुला. ऐ उरका ना आपलं, हा उरका उरका, आपल्याला बी रानात जायचे.
सायली आज एकटीच होय, दीपी कुठं?
अरे दीपी अजून नदीवर कपडे धुते.
बर.
आके तू काय करते? तू चल माझ्या बरं.
नाही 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 तिला नाही.
तू काय काम बिम करत नाही काय? बाई आम्हाला तर मरणाची घरची काम आहे.
आईला राजा कुठं दिसना? त्याला तर भिजवाय सांगितलंय. ऊस भिजवाय गेलाय का दुसरीकडे कुठं गेला ती बघितलं पाहिजे. आईला हे पोरांना काम सांगाव का नाही काय कळा नसते ज्या आईला. सगळा म्हणला सकाळीच जातो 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 ऊस भिजवायला. खालच्या बांधाव का काय बघितलं पाहिजे मला. कसं आहे, आपण नाही लक्ष दिलं ना तर ऊस पार जळून खातोय. जाऊतो एका पुढं गेलाय बोंबलं निघायला. खालच्या बांधावर असला तर बरं.
बरं झालं सायली भेटली. आता जातो दीपीकडं, ऊस गेला खड्ड्यात.
काय राजा, कुठं चालला?
आईला बरं झेंडे दिसतोय बरं का इथं, त्यांनाच विचारायला पाहिजे आपला पंटर कुठे गेला इथे. झेंडे सरकार नमस्ते.
नमस्कार राजे सरकार.
अहो आमचा राजा कुठे दिसला का तुम्हाला इकडे जाताना कुठं?
अहो राजा इकडं मगाशी वर गेला तर परत तिकडून खाली नदीच्या बाजूला गेला, मग काय सांगता येत नाही.
शाळेला अहो कार्ट्याला ऊस भिजवाय सांगितला होता.
अहो त्याला मी म्हणलं शाळेचा अभ्यास कर, सुट्टीच्या दिवसात काय ते नुसतंच पोहायला जाते दिवसभर, नुसतं तळ्या पोहते नुसतं, त्याला नाही तर नदीला गेला असेल तिकडे बघा.
अहो पाहू द्या, पण घरची कामं नकोय करायला.
अहो घरची कामं करायला पाहिजे, शाळेचा अभ्यास करायला पाहिजे सरकार तुम्ही.
ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण पोर आजकालचे ऐकानातच हो.
अहो ऐका ना कशी सर, तुमच्या हातात मोबाईल दिलाय तुम्ही त्यांना पाचवी पासूनच मोबाईल दिलाय, मोबाईलमुळे हे सगळं बिघडलंय.
तसं नाही हो, मोबाईल आपण चांगल्या कामासाठीच दिला ना त्यांना.
अहो अहो चांगल्या कामासाठी दिला आम्ही मान्य करतोय, शाळेत बी म्हणतोय आपण मोबाईलचा उपयोग चांगल्या कामासाठी करा, पण मोबाईलचा उपयोग चांगल्या कामासाठी पुढे करतात.
नाही आता सांगू, तुम्ही बी सांगा मी बी सांगतो. हा
अहो आम्ही त्यांना सांगतोय सकाळ अभ्यास शिका इथं शाळेत, शाळेत अभ्यासाला या, तर अभ्यास सोडून बडबड नुसतं. राजाला म्हणलं अरे तुझे आई वडील का किती कष्ट करतात, काम करतात, आणि तू काय करतो?
हा मग.
तू निघाला सायकल दुसऱ्याच्या गाडी बसवतोय पाठीमाग आणि चाललाय, काय त्याला अर्थ आहे?
होय खुशी, आज कॉलेजला नाही गेली? नाही नव्हतं गेले अगं, घरीच लय काम होतं. येते बघ तिकडनं राजा येतोय. मला काय करायचंय? बघा बाबा तुमचं तुम्हीच.
दीपे, दीपे रुसली काय? बोल की दीपे, दीपे बोल की.
मला नाही बोलायचं.
का?
कुठं होता 2 दिवस?
कुठं तवा काम होत लय.
आज कशी काय तुला सुट्टी?
काशी सुट्टी ऊस बिवडाय पाठवली.
असं होय, मला वाटलं.
काय वाटलं?
बरं मला एक सांग, तुला मी महत्वाची आहे का तुझं काम?
माझं काम.
बर काम ना.
आईला ह्यो तो राजा आपला दिसतोय. हा, आईला इकडं आलाय का?
अगं दीपे, तुला मस्करी केलेली कळत नाही होय ग?
तुझी मस्करी घाल चुलीत, मी चालले.
थांब की.
कोणतरी बघल.
कोण बघायचा? मी बघ कुठं कोणाला भेटतो का?
राजा बघ तुझा बाप आलाय वाटतं.
घातली, जातो मी.
<laughs>
ती ऊसाला दिलं का रे पाणी? द्यायचं ना.
पाखरं कुणाची रे?
ती अलीकडली ती तात्याची, तुला माहित नाही का ती?
तात्याची नाही, पलीकडली बरी दिसती जरा.
वारे वा तुकारांनो, चांगली मैफिल जमावली आहे. अरे जनाची नाही मनाची तरी लाज पाहिजे तुम्हाला. वेळेवर जर कामधंदा केला असतं तर वेळेवर लग्न झाली असती तुमची. हा, अरे कशाला पोरीची आजपर्यंत हेटाळणी करीत बसता? कामधंदा करा जरा. काय तुम्हाला सांगून उपयोगी, पालत्या गाड्यावर पाणी. आजपर्यंत कुणाचं तुम्ही ऐकले तेव्हा माझं ऐकणार आहे. सुधरा जरा, सुधरा, कामधंदा करा.
अरे ते तात्या लयच काव काव करून गेले रे.
तात्याला घालायचं का?
अरे तात्याने चारच तुकार बघितल्यात, अजून तर आपल्यातला मेन तुकार यायचाय, अजून तर आपल्यातला मेन तुकार यायचाय.